श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज नवरात्रीची चौथी माळ आहे. या दिवशी कुष्मांडा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. माता कुष्मांडा हे सती मातेचे रूप आहे. ती नवदुर्गेपैकी चौथी दुर्गा आहे. ही देवी धन आणि संपत्तीचा आशीर्वाद तर देतेच, पण त्याचबरोबर मनुष्याला ज्याची सर्वात जास्त गरज असते अशा एका गोष्टीचेही दान ती आपल्याला देते. चला तर मग जाणून घेऊया या मातेची कथा. पुराणातील उल्लेखानुसार जेव्हा ब्रह्मांड अस्तित्वात नव्हतं तेव्हा त्याच्या निर्मितीसाठी मातेचा जन्म झाला. कुष्मांडा देवीने सूर्यग्रहांना बनवणारी आकाशगंगा तयार केली. जगाची निर्मिती करणारी अशी ही कुष्मांडा देवी आहे. या देवीला 8 हात आहेत म्हणून तिला अष्टभुजा म्हणत. या देवीच्या हातात कमंडल, धनुष्यबाण, कमळाचं फूल, अमृताने भरलेले भांडे, चकती आणि गदा आहेत. आठव्या हातात एक नामजप माळ आहे. त्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. या देवीचे वाहन आहे सिंह. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जय दुर्गादेवी माता, जय कुष्मांडा देवी माता.
दुर्गा माता की जय हो.